नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर मुंबई मेरिट संदर्भात खूप संभ्रम निर्माण झालेला आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि मी मला वाटतं 18, 19, 20 आणि आज 21 म्हणजे 3-4 दिवसापासून मी पण थोडंसं देवदर्शनासाठी बाहेर गेलो, त्याच्यामुळे मला भरपूर कॉल आले तुमचे किंवा SMS आले मेरिट संदर्भात, पण मला प्रत्येकाला काय त्या संदर्भात तुम्हाला काय देता आलं नाही, माहिती देता आलं नाही किंवा कॉल पण रिसिव्ह करता आलं नाही, SMSला रिप्लाय पण देता नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक तुम्हाला नक्की सांगेल की आगामी काळात होणारी पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, वनसेवक भरती असेल, आजच RRB JDच्या संदर्भात, RRB भरतीच्या संदर्भात पण एक न्यू नोटिफिकेशन आलेले आहे. म्हणजे या संदर्भातल्या ज्या काही माहिती असतील किंवा या संदर्भातले जे काय असतील ते आपल्या चॅनलवर तुम्हाला मोफत आणि रेग्युलर आणि अधिकृत भेटत असतं. त्यासाठी सर्वांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. मुंबई CP आणि मुंबई चालक मेरिट किती लागेल मित्रांनो? मुंबई CP आणि मुंबई चालक मेरिट संदर्भात सगळीकडे हे होते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो चर्चेत जाणारा विषय आहे. त्या संदर्भात आपण 2-3 लाईव्ह पण घेतले होते, काही तज्ज्ञ मार्गदर्शक. पण काय राहतं मित्रांनो, मेरिट संदर्भात कोणीच असं एक्झॅक्ट सांगू नये. मी 132 सांगितलं, मी सगळेच 132 सांगते ना असं नाही, काही 134 सांगते, 133 सांगते, कोणी 130 सांगेल. प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा असतो, प्रत्येकाचं प्रेडिकेशन वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे प्रत्येकाचा कट ऑफ वेगळा असू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही पण घाबरून जाऊ नका. तुमचे मार्क मी आधीच सांगितलेले, मुलं जर 128 प्लस असतील, 128 130 प्लस असतील तर सेफ असतील, मुली जर 118 120 प्लस असतील तर त्या पण पूर्णपणे सेफ राहतील, हे मी आधीच सांगितलं होतं, त्यानुसारच मेरिट लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रत्यक्ष यादीत जे उमेदवार राहतील त्या संदर्भात पण मी तुमच्याशी बोलणार आहे का त्यांना काय संधी आणि नवीन भरतीच्या संदर्भात काय हालचाल आहे, सर्व मेरिटच्या संदर्भात संभ्रम व्यवस्था आहे. एकच मिनिट सर, ओके. त्यामुळं मुंबई मेरिट संदर्भात खूप संभ्रम निर्माण झालेला असताना देखील आपण आज हा व्हिडिओ घेऊन आलोय. पूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिजे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण का या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला आता मी सगळी माहिती सविस्तर देणार आहे आणि तुमच्याशी मी सविस्तर या ठिकाणी चर्चा करणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, मी व्हिडिओला आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चला. तत्पूर्वी हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता, तुम्हाला जर हवं असेल तर आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं बुक असेल, तुम्ही खरेदी करू शकता. ओके, चला तर मग भेटू आपण व्हिडिओला मी सुरुवात करतो. ओके, चला.
या व्हिडिओचे प्रायोजक आहेत नवीन सुधारित 13व्या आवृत्ती 2025-26 म्हणजेच 50,000 जम्बो. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे यांचा 50,000 जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधला अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 45,000 जम्बो, जे 30,000, 35,000, 40,000, 45 आणि त्याच्यानंतर आता एवढ्या यशानंतर 50,000 जम्बो सरांचा मार्केटमध्ये आलेला आहे. आगामी सगळं कारागृह भरती असेल किंवा आगामी होणार नवीन भरती असेल यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार हा जम्बो. ह्या जम्बोचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर 15पेक्षा जास्त प्रश्न आले असेल तर A5, A4, AC3, D2, E1 असे तुम्हाला रँकिंग दिलेले आहेत. म्हणजे जे प्रश्न जास्त महत्त्वाचे त्यांना 5 स्टार आहे, 3 स्टार, 4 स्टार असं केलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट 2023 मध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर नवीन राज्य मंत्रिमंडळ पण असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला 50,000 प्लस जम्बोमध्ये सामान्य आणि मराठी संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे.
भाग 1 आणि भाग 2 पण लगेच येतोय. मराठी व GK मित्रांनो, एकूण पॅचेस 960, मूल्य 650 रुपये. भारतीय प्रकाशन पुणे अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, नक्की खरेदी करा हे पुस्तक. 7588568220ला फोन करून तुम्ही डेमो कॉपी मिळू शकता. सर्व बुक स्टॉल उपलब्ध आहे. 50,000 जम्बो आपल्या जवळच्या बुक स्टॉल जाऊन फक्त भारती प्रकाशन जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच हा 50,000 जम्बो काढून देतील. ओके, ठीक आहे.
नमस्कार, पहा, ओके ठीक आहे. मुंबई मेरिट संदर्भात खूप संभ्रम निर्माण झालेले मित्रांनो, आणि ते संभ्रमच्या संदर्भात आपण 1 ते 2 वेळा लाईव्ह पण त्या संदर्भात घेतले होते आणि त्या लाईव्हबद्दल आपण हे पण त्यामध्ये घेतलं होतं. हा लक्षामध्ये काय बोलतो आपण, काही माहितीच काही लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी दिली होती. त्या दृष्टीने जर विचार केला तर आता आपण मुंबई CP, हा लक्षामध्ये मुंबई CP आणि मुंबई चालक या संदर्भात मी तुम्हाला माहिती देतो थोडक्यात. आजचा जो व्हिडिओ आहे, मी खरं तुम्हाला आधीच सांगितलं मी 2-4 दिवस नसल्यामुळे मला ते काही तुम्हाला अपडेट देता येणार नाही. आजचा जो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आपल्या लक्षात ठेवा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टोटली माहिती या ठिकाणी काय करणार आहे, घेणार आहोत. अलग लक्षामध्ये टोटली माहिती घेणार आहे पूर्णपणे. मित्रांनो, मुंबई CPचा मी डायरेक्टली थोडक्यात सांगतो, एक 5 मिनिटामध्ये तुम्हाला एक सांगतो का महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रत्येक क्लासवालाचं प्रेडिकेशन वेगळं, प्रत्येक जण वेगळं सांगतो, प्रत्येक जणाची माहिती वेगळी, प्रत्येकाचे अनुभव वेगळे, प्रत्येक जणांचे काय काय आणि काही जणांना काहीच अनुभव नसते, कोणी काहीही पण सांगू राहिले याचं त्याचं ऐकून. त्याच्यामुळे तुम्हाला एक रियालिटीमध्ये फायनली सांगतो मी मित्रांनो, एक काळजी करा की मुंबई चालकचं जे मेरिट आहे मित्रांनो, मुंबई चालकचं मेरिट पाठीमागचं मेरिट पार 138-40 पर्यंत पोहोचलं होतं. पेपर कसाही असू द्या, एवढं सोपी गोष्ट नाही. आणि यावेळेस सुद्धा मेरिटच्या संदर्भात सांगतो, यावेळेस सुद्धा मुंबईचा पेपर सोपा होता असं सगळेजण म्हणतात. मात्र पेपर जरी सोपा असेल तरी मुंबईचा जो कट ऑफ आहे, ग्राउंडचा जो कट ऑफ होता मित्रांनो, तो ग्राउंडचा कट ऑफ कमी आला होता. त्याचं कारण काय आहे, कारण का पावसात काही ठिकाणी ग्राउंड झालेत, काही ठिकाणी पाऊस असताना नसताना असे, आणि म्हणून कमी जास्त रेशो आपल्याला म्हणजे ॲव्हरेज रेशो त्याचा एक 40-44चा रेशो बसलेला आहे. म्हणजे हा जो रेशो बसलेला आहे मित्रांनो 44-44चा, या रेशोच्या बाबतीत तुम्हाला एक सांगेल मी नक्की का ह्यो जो रेशो आहे आणि लक्षामध्ये हा जो रेशो बसलेला आहे ह्या रेशोमध्ये असं आहे का ग्राउंडला काहींना कमी मार्क आहेत आणि पेपरला जास्त मार्क आहेत, तर काहींना पेपरला जास्त मार्क आहेत आणि ग्राउंडला कमी मार्क आहे. म्हणजे काय, हा प्रॉपरली जो रेशो आहे हा प्रॉपर रेशो काय झालाय, एकत्र आलेला आहे. आणि लक्षामध्ये म्हणजे त्याचं रिअलिटी सांगतो, मागच्या वेळेस 135 40, यावेळेस तुम्हाला सांगतो चालकचा जो कट ऑफ आहे यावेळेस चालकचा कट ऑफ काही झालं, फार कितीही काही झालं तरी चालकचा कट ऑफ 135 क्रॉस करण्याची शक्यता खूप कमी वाटते. आणि लक्षामध्ये 135 क्रॉस करण्याची जी शक्यता ही खूप कमी प्रमाणात वाटते किंवा कमी वाटते चालकचा. आला लक्षामध्ये. त्याच्यानंतर मुंबई सीपीच्या संदर्भातलं सांगतो, मुंबई सीपीचा पाठीमागचा जो कट ऑफ होता फार कमी होता मुंबईचा. आता बरेच जण म्हणतात सर पाठीमागचं 106 लागलं, 110 लागलं. अरे बाळांनो, पाठीमागच्या वेळेसचा आणि आत्ताच्या वेळेसचं नाहीच जुळणार. पाठीमागच्या वेळेस मुलांना मार्क पण ग्राउंडला जास्त होते, पाठीमागच्या वेळेस मुलांना ग्राउंडला मार्क जास्त होते, पाठीमागच्या वेळेस जागा जास्त होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाठीमागच्या वेळेस जागा जास्त होत्या, ग्राउंडला मार्क जास्त होते, मुलांना ग्राउंडला मार्क जास्त होते आणि पेपर एकदम हार्ड होता. 118 आणि 117 मुलांचे सिलेक्शन झालेले आहेत.
आलं लक्षात? 117 आणि 118 वरती त्या मुलांचे सिलेक्शन झालेले आहेत मागच्या मागच्या वेळेस. मग यावेळेस काय झालं मित्रांनो, पेपर थोडासा सोपा आला, थोडासा सोपा आला, बरोबर, मुंबई सीपीचा, आणि ग्राउंड पण थोडेसे कमी पडले, मागच्या तुलनेत कमी पडले. आणि दुसरी गोष्ट, पाठीमागच्या वेळेस 7,500 जागा होत्या, त्यावेळेस 2,500 जागा आहे, म्हणजे पाठीमागच्या वेळेस प्लस याच्यात 10 मार्क ते 12 मार्काचा ॲव्हरेज जास्त राहणार प्रत्येक कॅटेगरीमध्ये. पाठीमागचा आणि आत्ताचा 12 मार्काचा फरक राहणार, 12 ते 15 मार्काचा फरक राहणार. मग तुम्ही म्हणता एक सर्व्हिसमॅनला 106 होतं पाठीमागच्या वेळेस असं म्हणसाल, किंवा प्रोजेक्टचं 106 होतं, तर 106 116 ते 118च्या आसपास एक सर्व्हिसमॅन, 112 सीपीला 118 नाही पण 115-16च्या आसपास एक सर्व्हिसमॅन जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे आहे मित्रांनो, हे जे मार्क आहेत हे मार्क आपले काय त्या ठिकाणी आपल्याला समजणार आहेत किंवा कळणार आहेत. त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे का सेकंड आन्सर की अजून आलेलं नाही. ज्यावेळेस सेकंड आन्सर की येईल त्या सेकंड आन्सर की आपल्या अजून मार्कामध्ये काहीतरी बदल तफावत होऊ शकते ज्यावेळेस आपली सेकंड आन्सर की येईल त्यावेळेस. त्याच्यामुळे ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, चालकला 135 मार्क ओपनला धरून चाला, 132 ते 133 याच्यापेक्षा खाली नाही बरं का, पुढे जाईल पण खाली नाही येणार चालकला. हे तुम्ही ओबीसी किंवा इतर कॅटेगरी धरून EWS थोडंसं खाली 130च्या खाली EWS. Okay, सीपीचं मी तुम्हाला सांगतो आज फायनल. सीपीचा कट ऑफ कसा आहे, पेपर असू द्या किती सोपा असू द्या, 132 133 फार मार्क झाले सीपीला. कारण की प्रत्येक जण म्हणतोय पेपर सोपा होता, पण मग 95 मार्क का नाही कोणाला, 97 मार्क का नाही, 99 मार्क का नाही? पाठीमागच्या वेळेस चालकला मुलांना मार्क होते 99, 98, 96 असे मार्क होते चालकला. यावेळेस चालकला मार्क का नाही मुलांना? पेपर तर लय सोपं होतं, मग मुलांना मार्क का नाही चालकला? त्याचं कारण असं आहे मित्रांनो का जे 20 मार्क टेक्निकलचे होते, टेक्निकल म्हणजे चालकचे जे 20 मार्क होते ते 20 मार्क अवघड होते, 20 मार्क सोपे नव्हते ते. जे चालकचे 20 मार्क होते ते चालकचे 20 मार्क सोपे नव्हते, अवघड, बऱ्यापैकी अवघड होते. त्याच्यामुळं हुशार हुशार विद्यार्थ्यांना तो स्कोर रिटर्न आलेला आहे. त्याच्यात इतिहास विचारला होता प्राचीन आणि मध्ययुगीन, आधुनिक नव्हता, त्याच्यामुळे तिथं पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेले मार्क आले. म्हणून मी आता फायनली तुम्हाला सांगतो, मी समारोपाकडे येतोय, एक गोष्ट फायनली सांगतो तुम्हाला, एक गोष्ट लक्षात ठेवा. आत्ताच्या घडीला सध्या एक गोष्ट फायनल अशी की आपण एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्याला जर ओपन कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला लक्षामध्ये आणि OBC कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला मेलला आणि फिमेलला, मेलला आणि फिमेलला, सीपीला आणि चालकला, मी आत्ता सांगतो सीपीला तुम्हाला ओपनला जर 132 प्लस मार्क असतील तुम्ही सेफ झोनमध्ये आहे, सॉरी 133 32 प्लस मार्क असतील सेफ झोन, 140 एवढा कट ऑफ जाणार नाही. OBC cut off 129 128 mark असतील सेफ आहे सीपीला. मेलला सांगितलं हे, फिमेलला 118 ते 122 ओपनला आणि OBCला 116 ते 120 दरम्यान OBCला फिक्समध्ये राहील ते. त्याच्यानंतर चालकला जर विचार केला तर चालकचं जे ओपन आहे, चालकचं ओपन 135 फिक्स, लक्षामध्ये 135. OBC चालकचा जर विचार केला तर 132 133. म्हणजे पॅनल रिझर्वेशन होमगार्ड असन, भूकंपग्रस्त असन, प्रकल्पग्रस्त असन, हे रिटर्न येतील याच्यानंतर खाली येतील. आणि फिमेलचा जर विचार केला, ओबीसी ओपन फिमेलचा जर विचार केला चालकला, तर ओपन फिमेलला चालकला 128 मार्क पुरेसे आहेत. आलं लक्षामध्ये? 128 पुरेसे मार्क आहे आणि ओबीसी चालकला 126, 125 ते 26, 27 मार्क पुरेसे आहेत. आलं लक्षामध्ये? मग याच्या खाली सगळे पॅरल रिझर्वेशन ते याच्या खाली येतील नंतर. आलं लक्षामध्ये? म्हणजे मला काय सांगायचं तुम्हाला समजतंय का? अशा पद्धतीनं कट ऑफ लागू शकतो. काय झालं, आधी सगळ्यात हायेस्ट कट ऑफ आपण सांगितला होता, त्याच्यानंतर आपण काही तज्ज्ञ मार्गदर्शक लाईव्हला घेतले, त्यांच्यात पण त्यांनी हायेस्ट सांगितलं. नंतर थोडंसं मला विद्यार्थ्यांचे मार्क जे कळले बऱ्यापैकी, मला कोणत्याच विद्यार्थी असं नाही का सर मला 138 आहे, 136 आहे, 135 आहे, असे विद्यार्थीच नाही, सगळ्यांना ॲव्हरेज मार्क 135, 134 आहे. त्याच्यामुळे पाठीमागच्या जागा जास्त असून जरी मेरिट जास्त होतं तरी यावर्षी जागा कमी असून सुद्धा मेरिट कमी राहणार, हे लक्षात ठेवा. पाठीमागच्या हे एकदम प्रॉपरली प्रिडिकेशन काढलेले मी, लक्षामध्ये. त्याच्यामुळे याच्यात काहीच शंका नाही का याच्या दरम्यान नाही. त्याच्यामुळे आता कृपा करून ज्यावेळी तुमची सेकंड आन्सर की येईल, दुसरी उत्तर तालिका ज्यावेळेस येईल त्यावेळी तुमच्या दुसऱ्या उत्तर तालिकेला मी तुम्हाला काय करीन, त्या ठिकाणी दुसऱ्या उत्तर तालिकेला मी तुम्हाला सांगेल का उत्तर तालिकेत काय बदल होतो काय नाही, आणि तो बदल झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. त्यानंतर मित्रांनो अजून आपल्याला एक महत्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> का अशी का मुंबई चालक आणि मुंबई सीपी संदर्भात बोललो आणि मुंबई मेरिट संदर्भात खूप संभ्रम निर्माण झालेला आहे मुलांचा, तो पण मी तुमचा दूर करणार. आता तुम्ही कोणालाच विचारायच्या भानगडीत पडू नका, किती कट ऑफ लागेल व्हिडिओ पाहू नका, काय नका गडबड करू नका. आता लक्षामध्ये आता नवीन भरतीची रणनीती काय, पुढील भरतीची रणनीती काय, पुणे कारागृहाची रणनीती काय, या संदर्भात मी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन येतो उद्या परवा. त्यानंतर प्रत्यक्ष यादीत राहिलेले सगळे उमेदवारांना संधी मिळणार का? प्रत्यक्ष यादीत उमेदवारांना फार चान्स आहे चालकच्या आणि कारागृहाच्या, कारण जो मुलगा असे काही विद्यार्थी ज्यांचा सीपीला पेपर होता आणि कारागृहाला पेपर होता आणि चालकला पेपर होता, आता ते तिन्ही का झाले किंवा दोन्ही का झाले तर ते एका ठिकाणी जॉईन करणार आहे आणि ते एका ठिकाणी म्हणजे ते सगळे सीपी पोलीस जॉईन करणार, सीपी पोलीस म्हणजे चालकला तुम्ही वेटिंगला जर राहिला 9 नंबरला, 10 नंबरला, 15 नंबरला, 11, 12 नंबरला जरी वेटिंगला राहिला चालकला तरी तुम्हाला संधी फार मोठी राहणार आहे, लवकर तुम्हाला घेऊ शकतात. आलं लक्षामध्ये. त्यानंतर नवीन भरतीच्या संदर्भात काय हालचाली, तर नवीन भरतीच्या संदर्भात हालचाली चालू झालेल्या आहेत. रिक्त जागांचा अहवाल मागवणे, तपशीलवार हे करणे, कप्पीकृत आरक्षणाच्या नुसार जागेंची वर्गवारी करणे हे चालू झालेले आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थी मेरिटच्या संदर्भात संभ्रम अवस्था निर्माण झालेली जरी असली तरी काळजी करू नका, मी तुमची ही संभ्रम अवस्था दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीने आपला कट ऑफ लागेल, याच दरम्यान आपला कट ऑफ राहू शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी निश्चिंत राहा. फायनल आन्सर केल्यानंतर मी परत एक व्हिडिओ टाकेल का तुमचे मार्क काय आहेत ते. आणि सर्वांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या पोलीस भरतीची, वनरक्षकची, टेलिग्रामच्या चॅनलची लिंक आहे, ती सगळी सर्वांनी खाली जाऊन जॉईन करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे मी तुम्हाला इथून पुढे देत जाणार 1 फेब्रुवारीपासून. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. ठीक आहे, भेटू आपण परत पुढील नवीन महत्त्वाच्या काही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.